पहिला सिमी सोडायचा आहे. सुटला. श्री नालबंद देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं विरकरवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला पहिला सिमी पळतोय.
कोण होणार पहिला गुलालाचा मानकरी? लढा चला.
बैलाच्या बरोबर ड्रायव्हराचा कस पडाला. अलीकडे भारत पळतोय, तिकडे सुंदर अशी दोघात लढत, पलीकडे सोन्या आणि राजा पळतोय.
अतिशय सुंदर.
अलीकडे भारत, पलीकडे सोन्या आणि राजा त्याला टक्कर दिली. सुंदर अशी तिघात लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायरकडे.
सेमी एकचा निकाल, निकाल आणि निकाल. 5 क्रमांक 7 वरून गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसाद शेनावडे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा 1 नंबर आला. विजय डबल गाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजरा पाहिला आनंदीबाई शिवाजी रसाळ प्रेम दत्ता सेठ रसाळ शेनवडीकरांचा सोन्या पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला मौला लाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा या ठिकाणी राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पडली. एकनिष्ठ ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर खटाव करायला गाडी या ठिकाणी फायनलला पात्र. सोन्या आणि राजाची गाडी वळा दुसरा सिमीवाला या मैदानातला.
सिच्युएशननुसार पुकारतो, लय पुकारत नाही, पण माईक नाही ठेवायचा. बघून पुकार, बघून पुकार.
आता सुंदर अशी गाडी पाहिली. आनंदी शिवाजीबाई रसा प्रेम दत्ताशे रसा शेनवडीकरांचा सोन्या सोन्या बैलाची मला दत्ताशेठ रसा शेनवडीकर यांच्याकडे या ठिकाणी सोन्यावर आणला आणि 1000 रुपयाचं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना 500चं बक्षीस दिलंय. आपल्या मनापूर्वक धन्यवाद.